क वर मात्रा के.
क वर मात्रा के.
ख वर मात्रा खे.
ख वर मात्रा खे.
ग वर मात्रा गे.
ग वर मात्रा गे.
घ वर दोन मात्रा चुकलं, हं? घ वर मात्रा घे.
घ वर मात्रा घे.
ञ वर मात्रा ञे.
ञ वर मात्रा ञे.
च वर मात्रा चे.
च वर मात्रा चे.
छ वर मात्रा छे.
छ वर मात्रा छे.
ज वर मात्रा जे.
ज वर मात्रा जे.
ञ वर मात्रा ञे.
ञ वर मात्रा ञे.
ट वर मात्रा टे.
ट वर मात्रा टे.
ठ वर मात्रा ठे.
ठ वर मात्रा ठे.
ड वर मात्रा डे.
ड वर मात्रा डे.
ढ वर मात्रा ढे.
ढ वर मात्रा ढे.
न वर मात्रा ने.
न वर मात्रा ने.
त वर मात्रा ते.
त वर मात्रा ते.
थ वर मात्रा थे.
थ वर मात्रा थे.
The वर मात्रा दे.
द वर मात्रा दे.
ध वर मात्रा धे.
ध वर मात्रा धे.
न वर मात्रा ने.
न वर मात्रा ने.
प वर मात्रा पे.
प वर मात्रा पे.
प वर मात्रा पे.
प वर मात्रा पे.
फ वर मात्रा फे.
फ वर मात्रा फे.
ब वर मात्रा बे.
ब वर मात्रा बे.
भ वर मात्रा भे.
भ वर मात्रा भे.
म वर मात्रा मे.
म वर मात्रा मे.
य वर मात्रा ये.
य वर मात्रा ये.
र वर मात्रा रे.
र वर मात्रा रे.
ल वर मात्रा ले.
ल वर मात्रा ले.
व वर मात्रा वे.
व वर मात्रा वे.
श वर मात्रा शे.
श वर मात्रा शे.
शे वर मात्रा शे.
शे वर मात्रा शे.
स वर मात्रा से.
स वर मात्रा से.
ह वर मात्रा हे.
ह वर मात्रा हे.
ळ वर मात्रा ळे.
ळ वर मात्रा ळे.
क्षे वर मात्रा क्षे.
शे वर मात्रा क्षे.
ज्ञे वर मात्रा ज्ञे.
ज्ञे वर मात्रा ज्ञे.
ध्यानात ठेवा, जेव्हा क्ष म्हणतो क्ष, तेव्हा क्ष म्हणायचं. आता हे झालं मात्र्याची गोष्ट. आता पुढची गोष्ट कोणती घ्यायची आपल्याला? दोन मात्र्याची.
एक मात्रा आणि दोन मात्र्यामध्ये एक फरक ध्यानात ठेवायचा. आपण मुळाक्षरामधलं ये येडक्याचा आणि ऐ ऐरणीचा हे ध्यानात ठेवायचं. ये येडक्याचा आणि ऐ ऐरणीचा, ते काय होतं? स्वर होतं, स्वर. ते स्वर त्या व्यंजनामध्ये मिसळते. म्हणजे हे क हा व्यंजन आहे, हा पायमोडका, याच्यामध्ये ये येडक्याचा मिसळते. जसं दुधामध्ये साखर मिसळते, काय तयार होते? गोड तयार होते की नाही? आणि पत्ती टाकली की चहा होते पियासारखा. पण तुम्हाला जर म्हणलं बा चहा झाला तयार, आता त्याच्यातली साखर बाजूला काढा, काढता येते का? काढता येत नाही. मग तसं या व्यंजनामध्ये मुळाक्षर मिसळते आणि त्याचं एक नवीन अक्षर तयार होते, ते एकजीव होते, त्यातून त्याला बाहेर काढता येत नाही. पण एकजीव जरी झालं तर त्याची चव आपल्याला कळते. जसं चहाची चव आपल्याला गोड आहे कळते, तसं मग जसं मी के म्हणतो, के, ते के म्हणत असताना मी येचा उच्चार पण मी करतो, के के, ये आला की नाही शेवटी? आणि ज्यावेळेस अय मिसळते त्याच्यामध्ये, अय ऐरणीचा, मग कै होते, कै, शेवटी अय आला की नाही? मग ब मध्ये मिसळला की बै, स मध्ये मिसळला की सै. मग तुम्हाला ध्यानात काय ठेवावं लागेल की इथं मात्रा एक दिलेला आहे की मात्रा दोन दिलेला आहे ते पाहायचं आधी. एक जर मात्रा दिला असेल तर त्याचा उच्चार ए सारखा झाला पाहिजे आणि दोन जर मात्रा दिली असेल तर त्याचा उच्चार ऐ सारखा झाला पाहिजे. आता बघा, आता एका मात्रा शिकलो आपण, आता आपण दोन मात्र्याचं पाहू. क वर दोन मात्रा कै,
क वर दोन मात्रा कै,
ख वर दोन मात्रा खै,
ख वर दोन मात्रा खै,
ग वर दोन मात्रा गै,
ग वर दोन मात्रा गै,
घ वर दोन मात्रा घै,
घ वर दोन मात्रा घै,
ण वर दोन मात्रा ञै,
न वर मात्रा ञै,
च वर दोन मात्रा चै,
च वर दोन मात्रा चै,
छे वर दोन मात्रा छै,
छे वर दोन मात्रा छे,
ज वर दोन मात्रा झै,
ज वर दोन मात्रा झै,
न वर दोन मात्रा णै,
न वर दोन मात्रा णै,
ट वर दोन मात्रा टै,
ट वर दोन मात्रा टै,
ठ वर दोन मात्रा ठै,
ठ वर दोन मात्रा ठै,
ढ वर दोन मात्रा ढै,
ढ वर दोन मात्रा ढै,
न वर दोन मात्रा नै,
न वर दोन मात्रा नै,
त वर दोन मात्रा तै,
त वर दोन मात्रा तै,
थ वर दोन मात्रा थै,
थ वर दोन मात्रा थै,
द वर दोन मात्रा दै,
द वर दोन मात्रा दै,
ध वर दोन मात्रा धै,
ध वर दोन मात्रा धै,
न वर दोन मात्रा नै,
न वर दोन मात्रा नै,
प वर दोन मात्रा पै,
प वर दोन मात्रा पै,
फ वर दोन मात्रा फै,
फ वर दोन मात्रा फै,
ब वर दोन मात्रा बै,
ब वर दोन मात्रा बै,
भ वर दोन मात्रा भै,
भ वर दोन मात्रा भै,
म वर दोन मात्रा मै,
म वर दोन मात्रा मै,
य वर दोन मात्रा यै,
यवर दोन मात्रा ये.
र वर दोन मात्रा रै.
र वर दोन मात्रा रै.
ल वर दोन मात्रा लय.
ल वर दोन मात्रा लय.
व वर दोन मात्रा वै.
व वर दोन मात्रा वै.
श वर दोन मात्रा शय.
श वर दोन मात्रा शय.
शे वर दोन मात्रा शय.
शे वर दोन मात्रा शे.
स वर दोन मात्रा सै.
स वर दोन मात्रा सै.
ह वर दोन मात्रा है.
ह वर दोन मात्रा है.
ळ वर दोन मात्रा ळै.
ळ वर दोन मात्रा ळै.
क्ष वर दोन मात्रा क्षय.
क्ष वर दोन मात्रा क्षय.
क्षेवर दोन मात्रा क्षय.
क्षेवर दोन मात्रा क्ष.
ज्ञेवर दोन मात्रा ज्ञे.
ज्ञेवर दोन मात्रा ज्ञे.
हां, तुम्ही ताणच घेतणार डोक्याला. क्षेवर दोन मात्रा क्षय होते, क्षय. नुसता क्षय होते का? क्षेवर दोन मात्रा क्षय म्हणा.
क्षेवर दोन मात्रा क्षय.
हां, क्षे क्षे. ज्ञेवर दोन मात्रा ज्ञे.
ज्ञेवर दोन मात्रा ज्ञे.
आता हे काय झालं? क वर मात्रा के झालं. मी जेव्हा मात्रा म्हणतो तो एकच मात्रा म्हणतो. क वर मात्रा के आणि क वर दोन मात्रा, इथं दोन मात्रा म्हणलो की नाही मी, मग क वर दोन मात्रा कै. आता काय करायचं? तुमचं कन्फ्यूज काय व्हायला? अचानकच दोन मात्रा टाकलं की तुम्ही त्याला द वर दोन मात्रा म्हणलं की तुम्ही त्याला दय म्हणण्याऐवजी दे म्हणता. कधी कधी ब वर एकच मात्रा बे होते ना, तुम्ही त्याला बै म्हणता, कन्फ्यूज होते. मग काय करायचं त्याच्यावर इलाज? दोघाला आपण एकत्र लिहायचं आणि मग वाचायचं. आता बघा कसं आहे फाऊस पाहता. हां, आता हे सांगतो, तुम्ही बघा आणि म्हणा माझ्या मागं. कवर मात्रा के.
कवर मात्रा के.
आता याच्या बाजूला मी काय करतो? कवर दोन मात्रा कै लिहितो, ठीक नाही? कवर मात्रा कवर मात्रा के.
कै.
कवर दोन मात्रा कै.
कवर दोन मात्रा कै.
हा, असं. खवर मात्रा खे.
खवर मात्रा खे.
गवर नाही, खवर दोन मात्रा खै. म्हणा ना रे, म्हणा ना.
खवर मात्रा खै.
गवर मात्रा गे.
गवर मात्रा गे.
गवर दोन मात्रा गै.
गवर दोन मात्रा गै.
घवर मात्रा घे.
घवर मात्रा घे.
घवर दोन मात्रा घै.
घवर दोन मात्रा घै.
नवर दोन एक मात्रा ए.
नवर मात्रा ने.
नेवर दोन मात्रा नै.
नेवर दोन मात्रा ने.
चवर एक मात्रा चे.
चेवर एक मात्रा चे.
चवर दोन मात्रा चै.
चवर दोन मात्रा चै.
छेवर एक मात्रा छे.
छेवर एक मात्रा छे.
छेवर दोन मात्रा छै.
छेवर दोन मात्रा छे.
जवर एक मात्रा जे.
जवर एक मात्रा जे.
जवर दोन मात्रा जै.
जवर दोन मात्रा जै.
झवर मात्रा झे.
झवर वर मात्रा झे.
झ वर दोन मात्रा झै.
झ वर दोन मात्रा झे.
न वर एक मात्रा ने.
न वर एक मात्रा ने.
न वर दोन मात्रे नै.
न वर दोन मात्रे नै.
ट वर मात्रा टे.
ट वर मात्रा टे.
ट वर दोन मात्रा ठै.
ट वर दोन मात्रा ठै.
ठैच म्हणाल तुम्ही पण. ट आहे ना ते, ट आहे ना ते. ट वर दोन मात्रा टै.
ट वर दोन मात्रा टै.
ठ वर मात्रा ठे.
ठ वर मात्रा ठे.
ठ वर दोन मात्रा ठै.
ठ वर दोन मात्रा ठै.
ड वर मात्रा डे.
ड वर मात्रा डे.
ड वर दोन मात्रा डै.
ड वर दोन मात्रा डै.
ढ वर मात्रा ढे.
ढ वर मात्रा ढे.
ढ वर दोन मात्रा ढै.
ढ वर दोन मात्रा ढै.
न वर मात्रा ने.
न वर मात्रा ने.
न वर दोन मात्रा नै.
न वर दोन मात्रा नै.
त वर मात्रा ते.
त वर मात्रा ते.
त वर दोन मात्रा तै.
त वर दोन मात्रा तै.
थ वर मात्रा थे.
थ वर मात्रा थे.
थ वर दोन मात्रा थै.
थ वर दोन मात्रा थे.
The वर मात्रा दे.
The वर मात्रा दे.
The वर दोन मात्रा दै.
The वर दोन मात्रा दै.
ध वर मात्रा धे.
ध वर मात्रा धे.
ध वर दोन मात्रा धै.
ध वर दोन मात्रा धै.
न वर मात्रा ने.
न वर मात्रा ने.
न वर दोन मात्रा नै.
न वर दोन मात्रा नै.
प वर मात्रा पे.
प वर मात्रा पे.
प वर दोन मात्रा पै.
प वर दोन मात्रा पै.
फ वर मात्रा फे.
फ वर मात्रा फे.
फ वर दोन मात्रा फै.
फ वर दोन मात्रा फै.
ब वर मात्रा बे.
ब वर मात्रा बे.
ब वर दोन मात्रा बै.
ब वर दोन मात्रा बै.
भ वर मात्रा भे.
भ वर मात्रा भे.
भ वर दोन मात्रा भै.
भ वर दोन मात्रा भै.
म वर मात्रा मे.
म वर मात्रा मे.
म वर दोन मात्रा मै.
म वर दोन मात्रा मै.
ये वर मात्रा ये.
ये वर मात्रा ये.
ए वर दोन मात्रा यै.
ए वर दोन मात्रा ये.
र वर मात्रा रे.
र वर मात्रा रे.
र वर दोन मात्रा रै.
र वर दोन मात्रा रे.
रै. ल वर एक मात्रा ले.
ल वर एक मात्रा ले.
ल वर दोन मात्रा लै.
ल वर दोन मात्रा लै.
व वर मात्रा वे.
व वर मात्रा वे.
व वर दोन मात्रा वै.
व वर दोन मात्रा वै.
शे वर मात्रा शे.
शे वर मात्रा शे.
शे वर दोन मात्रा शै.
शे वर दोन मात्रा शे.
शे वर मात्रा शे.
शे वर मात्रा शे.
शे वर दोन मात्रा शै.
शे वर मात्रा शे.
दोन मात्रा शै.
दोन मात्रा शे.
स वर मात्रा से.
वर मात्रा से.
स वर मात्रा से.
स वर मात्रा से.
स वर दोन मात्रा सै.
स वर दोन मात्रा सै.
ह वर मात्रा हे.
ह वर मात्रा हे.
ह वर दोन मात्रा है.
ह वर दोन मात्रा हे.
ळ वर मात्रा ळे.
ळ वर मात्रा ळे.
ळ वर दोन मात्रा ळे.
ळ वर दोन मात्रा ळे.
क्षे वर मात्रा क्षे.
क्षे वर मात्रा क्षे.
क्षे वर दोन मात्रा क्षे.
क्षे वर दोन मात्रा क्षे.
न वर, काय चुकलं? न वर एक मात्रा ज्ञे.
न वर एक मात्रा ने.
न वर दोन मात्रा ज्ञै.
न वर दोन मात्रा ने.
आता इथं लिहित असताना मुद्दाम आजूबाजूला लिहिली ती, कारण तुम्हाला ते उच्चार लगेच कळाव. याचा उच्चार अलग आहे आणि त्याचा उच्चार अलग आहे. आता मी याला असं आखून देतो, कन्फ्यूज नको बा, है की नाही? आता याच्यामध्ये उच्चार स्थानं पण येणार. असं नाही की बुवा हे तुम्हाला नुसतं लिहून दिलं. याच्यामध्ये उच्चारस्थानं येतं, तिथं काय उच्चार व्हायला मी पण म्हणला आणि तुम्ही पण म्हणला, ते आपण ध्यानात ठेवायचा आणि वाचायचं. आणि याच्यावर आधारितच काय होणार, वेगवेगळे शब्द येणार. आणि आता आपण काय करूया, पुढचं शिकण्याऐवजी इथून आपण शब्दांचा सराव घेऊया, कारण शब्दांचा सराव हा महत्त्वाचा आहे. कारण आपण एवढं करायलो कशासाठी? शब्द वाचण्यासाठी करायलो आपण, वाक्य वाचण्यासाठी करायलो आपण, उतारा वाचण्यासाठी करायलो आपण. मग त्यासाठी मुळाक्षरं, व्यंजनं आणि बाराखडी ही आपल्याला यावी लागते. कारण या गोष्टी जर आल्या तर पुढच्या गोष्टी येतील. आणि तुम्हाला काय करायचं, हे आता जेवढं मी लिहून दिलं हे तीन वेळा लिहायचं. कुठून? हे बघा, इथं एवढं आहे, हे एवढं आहे, काहीच जास्त नाही, थोडंसंच आहे. हां.